घरातील प्रत्येकजण खाईल असे हे पौष्टिक लाडू आज मी तयार केलेले आहेत. करायला अगदी सोपे आहेत आणि झटपट असे लाडू तयार होतात. एकदा केले की जवळजवळ महिनाभर टिकणारे असे हे लाडू आहेत. तर इथे सुरुवातीला मी तीळ भाजून घेतले. तीळ आपल्याला कोरडेच भाजून घ्यायचे आहेत. छान चटचट असा आवाज आला समजायचं तीळ भाजलेले आहेत. तीळ काढले की त्याच कढईमध्ये तुपामध्ये मी ह्या खारका भाजून घेणार आहे. खारकासुद्धा छान डाग पडेपर्यंत भाजून घ्यायच्या. खारका भाजून घेतल्या आणि त्याच कढईमध्ये किसून घेतलेलं सुकं खोबरंसुद्धा मी भाजून घेणार आहे. छान कोरडं असं तांबूस रंगावरती सुकं खोबरं भाजून घ्यायचं. आता कढईमध्ये तूप घालून त्या तुपामध्ये बदाम तळून घ्यायचे. बदामसुद्धा चटचट आवाज करायला लागले आणि त्याचे असे सालपट निघायला लागले, फुटले बदाम की समजायचं बदाम छान असे भाजले गेलेले आहेत. आता शिल्लक राहिलेल्या तुपामध्येच आपण ह्या तेलबिया भाजून घेणार आहोत. तर इथे मी भोपळ्याच्या बिया घेतलेल्या आहेत, पंपकिन सीड्स घेतलेले आहेत आणि थोडे काजू माझ्याकडे होते ते सुद्धा मी इथे एकत्रच असं भाजून घेणार आहे. तूप गरम होतं तर याला भाजायला जास्त वेळ लागत नाही, तर मग एकत्रितपणे असं मी छान भाजून घेतलं. थोडासा डिंक होता तर तो डिंकसुद्धा फुलेपर्यंत तुपामध्ये भाजून घेतलेला आहे. आता सुरुवातीला आपण ह्या तेलावर तुपामध्ये ज्या बिया तळलेल्या आहेत त्या बिया वाटून घ्यायच्या, जेणेकरून जेव्हा आपण खारका बारीक करू तेव्हा ह्या मिक्सरच्या भांड्याला जे तूप आहे ते सर्व निघून जाईल. आता छान अशी याची पावडर होईपर्यंत याला मिक्सरवरती चालू बंद चालू बंद करत दळून घ्यायचं. आता त्याच भांड्यामध्ये आपण खारकासुद्धा खारकांची पावडर करून घेणार आहोत. बारीक अशी पावडर करून घ्यायची. आता खारकेची सुद्धा आपण इथे पावडर करून घेतलेली आहे. आता इथे डिंकसुद्धा मी थोडासा ओबडधोबड असा क्रश होईपर्यंत बारीक करणार आहे. सुकं खोबरं आहे असंच घेतलेलं आहे. आता यामध्ये अख्खे तीळ जे भाजून घेतलेले होते ते सुद्धा मी इथे घालून घेते. तीळ आणि खोबरं अख्खच्या अख्खं मी इथे वापरलेलं आहे. आता ह्या सर्व पावडर आपण मिक्स करून घ्यायच्या. हे सर्व मिश्रण एकत्रित करून असं घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण गूळ घालणार आहोत. तर थोड्या तुपामध्ये गूळ जो चिरून घेतलेला आहे तो मी घालून घेते. हा जवळजवळ तीनशे ग्रॅम हा गूळ असेल.
आता गूळ आणि तुपामध्ये टाकल्यानंतर विरघळायला सुरुवात होते. तर इथे आपण थोडंसं दोन चमचे पाणी घालून गूळ पातळ होईपर्यंत हलवत राहणार आहोत. याचा आपल्याला पाक करायचा नाहीये. गूळ पातळ झाला आणि त्याला असे फेस आल्यानंतर बुडबुडे आले की समजायचं आपला हा गूळ मिश्रणामध्ये घालण्यासाठी तयार आहे. कडक पाक करायचा नाहीये, नाहीतर लाडू वळण्यासाठी आपल्याला त्रास होईल. म्हणून फक्त हा पाक आपल्याला विरघळवून घ्यायचा आहे. तोपर्यंत आपण ह्या पाव जी पूड केलेली आहे या पुडीमध्येच आपण वेलची पावडर, जायफळ पावडर आणि सुंठ पावडर घालणार आहोत. मिश्रण छान असं तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपण हे सगळं एकत्रित केलं. इथे आपण वेलची पावडर घातलेली आहे, सुंठ पावडरसुद्धा घालू शकतो आणि गूळ आहे त्यामुळे जायफळसुद्धा घातलं तरी चालतं. आता छान याला बुडबुडे आले की समजायचं आपलं हे मिश्रण तयार आहे. आता इथून पुढची प्रक्रिया आपल्याला झटपट करायची आहे. पाक तयार झालेला आहे. पाक म्हणजे कडक असा एकतरी पाक नाहीये, गूळ वितळलाय, छान असा हलका झालाय. आता तो इथे घालण्यासाठी तयार आहे. झटपट क्रिया करायची, कारण की एकदा थंड झालं मिश्रण की कडक होतं. आता मिश्रण खूप गरम आहे तर उलथण्याच्या साहाय्याने हे मिश्रण मी एकत्रित करून घेतला. जरी आपण इथे पाणी घातलेलं असलं गुळामध्ये तो तरीसुद्धा हे लाडू एक महिना टिकतात, कारण की पाणी फक्त आपण गूळ वितळवण्यासाठी आपण घातलेला आहे. नंतर तो शिजल्यानंतर त्यातलं पाणी हे निघून जातं. आता हे मिश्रण आपण एकत्रित करून घ्यायचं आहे. मिश्रण खूप असं कडक गरम आहे, त्यामुळे थोडा उलथण्याच्या साहाय्याने आपण याला हलवून घेणार आहोत. गुळाचं जे आपण इथे पाणी घातलेलं आहे ते सर्व मिश्रणाला लागेल इतपत आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. आणि हे थोडं कोमट झालं की आपण हाताने सुद्धा हे मिक्स करू शकतो. आता आपण हाताच्या साहाय्याने हे सगळं मिश्रण एकत्रित करून घ्यायचं आहे. मिश्रण अजूनही गरम आहे, त्यामुळे हलक्या हलक्या हाताने आपण याला मिक्स करून घेणार आहोत.
आता हे जसजसं थंड होत जाईल तसतसं हे मिश्रण कोरडं व्हायला सुरुवात होते. तर इथे न घाबरता हे मिश्रण जरी कोरडं झालं आणि लाडू वळायला येत नसतील तरीसुद्धा आपण याला मिक्सरमधून काढून घेऊ शकतो. आता मिश्रण पहा, थंड झालं की ते एकदम कोरडं झालेलं आहे. तर इथे आपण जर हवं असेल तर तुपाचा वापर करून सुद्धा हे मिश्रण एकत्रित करू शकतो, पण आपण बिया तळताना सुद्धा तूप वापरलेलं आहे, तर जास्तीचं तूप न घालता आता आपल्याला काय करायचं आहे, थोडं थोडं मिश्रण हे मिक्सरच्या भांड्यातून चालू बंद करून फिरवून घ्यायचं. जेव्हा मिक्सरमधून आपण चालू बंद करणार तर यातलं जे आळलेलं तूप आहे ते सुद्धा वितळतं आणि छान असं हे मिश्रण आपल्या लाडू वळण्यासाठी तयार होतं. पहा, मिक्सरमधून चालू बंद करून फिरवून घेतल्यानंतर या मिश्रणातील तूप सुद्धा वितळलेलं आहे आणि लाडू बांधण्यासाठी छान असं हे मिश्रण तयार आहे. झटपट असे हे लाडू वळले जातात. जास्तीच्या तुपाचा वापर न करता थोड्या तुपामध्ये सुद्धा हे लाडू तयार होतात आणि अगदी खाण्यासाठी खूप सुंदर असे हे लाडू तयार झालेले आहेत. तीळ, डिंक, खारी, खोबरं, बदाम आपल्याकडे जे आपल्याकडे असतील ना ड्रायफ्रूट्स ते आपण इथे घालू शकतो. परवडतील असे आपण ड्रायफ्रूट्स किंवा इथे शेंगदाणेसुद्धा आपण वापरू शकतो. छान असे हे लाडू तयार असतात. दिवसातून एक दोन लाडू खाल्ले तरी भरपूर. आवडल्यास लाईक करा, शेअर.